बावधनमध्ये अशाच पद्धतीनं नवनवीन वासरं, नवनवीन बैल असतील त्यांना आज होळीच्या दिवशी हा शेवटचा दिवस म्हटलं तरी हरकत नाही. इथनं पुढं माणसं बैल झुपत नाहीत, पाच दिवस आरामावर बैल सोडतात. तर आजचा दिवस अख्ख्या बावधन पंचक्रोशीमध्ये बैलांना ट्रेनिंग हे शेवटचं दिलं जातं. तर आज आज अशा पद्धतीनं ट्रेनिंग बघतोय आपण कशा पद्धतीनं जे बैलप्रेमी आहेत ते चांगल्या पद्धतीनं वासरं असतील, खोंड असतील, बारीक लाकूड, मग बैल मोठी असली तर मोठी बैल, त्यांना एक दोन मिनिटाचा किंवा चार मिनिटाचा सा सराव एक चांगल्या पद्धतीची हुन्नक ही शिकवली जाते. पहिल्यापासून हे ट्रेनिंग ह्या बावधनमध्ये दिलं जातं आणि कशा पद्धतीनं दिलं जातं हे तुम्हाला आम्ही दररोज दाखवण्याचा प्रयत्न केला आणि अजून करतोय. आजपासून कोणीही गाडीला किंवा शेतात बैल झुपत नाही. त्याचं कारण की बैलांना आराम, पाच दिवस उन्हामध्ये, पाच दिवसानंतर उन्हामध्ये दिवसभर कट काढायचा असतो, म्हणून बैल आजपासून आरामाव आणि वाळकं खाद्य त्यांना दिलं जातं. वैरण जास्त प्रमाणात ओलं दे दिलं जात नाही आजपासनं, रतीब थोड्याच प्रमाणात, का तर आता पाच दिवस राहिल्यात, त्यासाठी आज हे शेवटचं ट्रेनिंग दिलं जातं. तर मध्ये जे आपण परवा दिवशी खरी झालेली सुरेश नारायण पिसाळ बावधन यांचा हा खोंड आहे नवीन आणलेला, त्याला ट्रेनिंग दिले दि, दिलं जाते. कशा पद्धतीने देतात ते बघा, अशा पद्धती अशा पद्धतीने ट्रेनिंग दिलं जाते. घडली. ए ए यार, आपल्याला झोपायचं परत जत्रा झाली की.
अरे हा बी गेला पळून. हो हो ए
नको बिघडू.
ए ए शांत बस मित्रा. अरे असं नको करू, माणसं कमी बैल जास्त आहेत. अरे शांत बस.
मोडलं तोडलं काय झालं म्हणजे
बघा सल्ला म्हातारी माणसं सांगते ते ऐकत नाहीत, पोरं गरम होत्यात.
उलट जनावर बेकार बनत.
ना ना तुम्ही बाजूला या, तुडवलं तर उद्योग वाढायचा बिना कामाचा. बाहेर हो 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 हा. अरे शरीर क्षेत्र नाही मित्र, हे आपलं बगाडाला झोपायच्यात.
असलं काय कामाचं यावं एखादं गावलं.
लाकूड नाही आपलं.